गाफील राहणं हा सध्याच्या राजकारणामधला सगळ्यात मोठा गुन्हा आहे आणि तो गुन्हा केलाय भारतीय जनता पक्षाने. भिवंडी निजामपूर महापालिकेच्या महापौरपदाची आज निवडणूक होती. सेक्युलर फ्रंटचे उमेदवार असलेले नारायण चौधरी तिथे निवडून आले, पण आश्चर्य म्हणजे चौधरी हे भाजपच्या तिकिटावरती निवडून आलेत. त्यामुळे भाजपशीच बंडखोरी करत आणि काँग्रेसच्या असलेल्या आघाडीसोबत जात त्यांनी भाजपलाच जबरदस्त दणका दिलेला आहे. भाजपचा जबरदस्त गेम झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने महापौरपदाची उमेदवारी न दिल्यामुळे चौधरी नाराज झाले आणि त्यांनी थेट काँग्रेससोबत आघाडी केली. नेमकं भिवंडीमध्ये काय झालं, गेम कसा फिरला, सगळं तुम्हाला सांगणारे आकडे आधी बघूया. भिवंडीमध्ये एकूण जागा होत्या नव्वद. काँग्रेसचे तीस उमेदवार निवडून आले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बारा, सपचे सहा, शिवसेनेच्या शिंदेचे बारा आणि भाजपचे बावीस अशी आकडेवारी होती. बहुमताचा आकडा होता शेहेचाळीस. झाला असं की काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मिळून सुद्धा आकडा पूर्ण होत नव्हता. आणि मग अचानक काय घडलं? भाजपने नारायण चौधरी यांना महापौरपदाची उमेदवारी नाकारली आणि स्नेहा पाटील यांना संधी दिली. या निर्णयाविरोधात चौधरी यांनी बंड पुकारलं आणि थेट काँग्रेसशी हातमिळवणी केली. त्यांच्यासोबत भाजपचे नऊ नगरसेवक पक्ष सोडून बाहेर पडले, पण प्रत्यक्ष मतदान मात्र सहाच नगरसेवकांनी केलं. या बंडखोर गटाने काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत असलेल्या सेक्युलर फ्रंटमध्ये सामील झाले. त्यामुळे काँग्रेसचे तीस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बारा यांच्यासोबत युती केली आणि सेक्युलर फ्रंटची संख्या झाली एकावन्न. मात्र प्रत्यक्षामध्ये आज महापौरपदाची निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी त्यांना अठ्ठेचाळीस मतं पडली. बरं, हे सगळं एका बाजूला सुरू असताना मात्र हे सगळं एका बाजूला सुरू असताना कोणार्क विकास आघाडीच्या विलास पाटील यांना पंचवीस मतं पडली, तर भाजपच्या अधिकृत उमेदवार असलेल्या स्नेहा पाटील यांना अवघी सोळा मतं पडली. त्यामुळे भाजपचा उमेदवार थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. शिंदेची शिवसेना सुद्धा कोणार्कच्या बाजूने उभी राहिली. त्यामुळे शिवसेनेची बारा आणि सपची सहा अशा नगरसेवकांनी सुद्धा कोणार्कला मतदान केलं. परिणामी भाजपच्या स्नेहा पाटील फक्त सोळा मतांवरती त्यांना समाधान मानावं लागलं. आता ऐनवेळी भाजपने उमेदवार का बदलला? तुम्ही लक्षात घ्या, राजकारणामध्ये कोणालाही हलक्यात घेतलं ना तर ते जड सुद्धा जाऊ शकतं आणि हेच खरं तर नारायण चौधरी यांनी दाखवून दिलं. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार सुरुवातीला भाजपने सुद्धा नारायण चौधरी यांनाच महापौरपदाचा अर्ज भरायला सांगितला. कोअर टीमने सुद्धा नारायण चौधरी यांच्याच नावाचा प्रस्ताव दिला होता, पण स्थानिक पातळीवरती काही वाद समोर आले. इतकंच नाही तर विशेषतः नारायण चौधरी आणि कोणार्क आघाडीचे प्रमुख यांच्यामध्ये स्थानिक वादाची किनार होती. या वादामुळे उमेदवार ऐनवेळी बदलण्याचा निर्णय घेतला आणि कोणाला उमेदवारी द्यायची तर अशावेळी स्नेहा पाटील यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. आता यावरती भाजपने कडक ॲक्शन सुद्धा घ्यायचं ठरवलेलं आहे. विशेषतः पक्षाच्या विरोधात मतदान करणाऱ्यांवरती आता भाजप कडक पद्धतीने ॲक्शन घेणार आहे. पक्षादेश त्यांनी डावललेला आहे, अशा नगरसेवकांवरती कारवाई होणार आहे. ज्या नगरसेवकांनी पक्षाचा व्हीप डावलून मतदान केलं त्यांच्यावरती आता भाजप कठोर ॲक्शन घेणार आहे. त्यामुळे भिवंडीमध्ये भाजपसोबत बंडखोरी करणाऱ्या नगरसेवकांच्या गोटामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. प्रदेशाध्यक्षांच्या खुलाशामुळे स्थानिक राजकारण वेगळ्या पद्धतीने फिरू शकतं.
चंद्रपूरमध्ये काँग्रेसला बहुमत असूनही ठाकरेंच्या शिवसेनेच्या मदतीने भाजपचा महापौर बसला. आता त्याचंच उत्तर भाजपच्या बंडखोराने काँग्रेससोबत आघाडी करून दिले असं म्हणण्याला आता वाव आहे. पक्षाला पद मिळालं तर ती झाली राजकीय चाल आणि विरोधात गेले तर ती झाली गद्दारी, असा दृष्टिकोन आता भाजप ठेवणार का? आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होणार? या सहा नगरसेवकांवरती कारवाई होणार का? पक्षांतर बंदीचा कायदा त्यांना लागू होणार का? हे सगळंच बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि हे फक्त भिवंडीपुरतं मर्यादित असेल असं नाही, तर यापुढे सुद्धा एका पक्षाच्या तिकिटावर निवडून येऊन जर त्या पक्षाने आपल्याला हवं ते पद दिलं नाही तर ऐनवेळी दुसरी आघाडी उभारण्याची एक नवीन प्रथा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे इंटरेस्टिंग बातम्या आणि घडामोडींसाठी सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.